हा लाडू जर कोणाला खायला दिला तर त्यांना कळणारच नाही की हा मेथीचा लाडू आहे किंवा सांगून सुद्धा पटणार नाही. इतका चवीला छान आणि अजिबात कडवट होत नाही.
आज आपण मेथीचे लाडू बनवलेले आहेत. अतिशय सुंदर चवीला, अजिबात कडू होत नाही, त्याची 100 नाही 101% गॅरंटी, जर मेजरमेंट सगळे फॉलो केले तर.
घरी आलेल्यांना मी सहज एक लाडू खायला दिला तर त्यांनी 50 लाडूची ऑर्डर घेणार का असं विचारलं, म्हणजे इतके छान हे लाडू होतात.
एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे त्यावरून तुम्हाला लाडू किती खुसखुशीत झालेला आहे याची सुद्धा कल्पना येईल. ज्या गृहिणी घर बसल्या ऑर्डर्स घेतात त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. अगदी मेजरमेंट सहित मी दिलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मेथी घेताना बारीक घ्यायची, मोठे मेथीचे दाणे घ्यायचे नाहीत, म्हणजे गावरान मेथी घ्यायची. 1/3 कप मी मेथी घेतलेली आहे, 250 mlचा कप घेतलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे मेजरमेंट दिलेलं आहे त्याच्यापेक्षा डबल प्रमाणात मी ही लाडू करत आहे, म्हणून मी इथं सगळे मेजरमेंट मी डबल घेतलेले आहेत. मेथी स्वच्छ पाखडून निवडून घेतलेली आहे आणि आपल्याला मिक्सरमध्ये ती जाडसर रव्यासारखी बारीक करायची आहे. मध्यम आकाराचा जो रवा असतोय त्या प्रमाणात आपल्याला ही बारीक करायची आहे. जर पहिल्यांदाच तुम्ही मेथीचे लाडू करणार असाल तर यामध्ये चुकून जर मेथी जास्त बारीक झाली तर त्याचं काय होतंय ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याला दुरुस्ती काय आहे तेही मी सांगितलेलं आहे.
मेथीचा मी जाड रवा काढून घेतलेला आहे.
चाळून वर राहिलेली मेथी परत मी मिक्सरला बारीक करून त्याचा रवा पाडून घेतलेला आहे आणि स्क्रीनवर तुम्ही बघू शकता मध्यम आकाराचा रवा मी पाडलेला आहे. याची सालसुद्धा मी यातच वापरलेली आहे, काढलेली नाही. 1/3 कप मेथीला 1 कप मी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये मेथी घालून व्यवस्थित पहिल्यांदा त्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या. हे प्रमाण डबल आहे म्हणून मी वरून अजून 1 कप दूध घातलेलं आहे. 1/3 कप मेथी किंवा 50 ग्रॅम मेथीपासून साधारण 20 ते 22 मध्यम आकाराचे लाडू तयार होतात. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मेथीतल्या सगळ्या गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि रात्रभर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघतोय. मेथी दुधामध्ये व्यवस्थित भिजलेली आहे आणि चमच्याने ती आपल्याला सोडवून घ्यायची आहे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. आता लाडूसाठी बाकी लागणारं साहित्य बघूया. सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनी पण दिलेलं आहे आणि कप वाईज पण दिलेलं आहे. कढाई गरम करून त्यामध्ये वेलची गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडासा जायफळचा तुकडा घालून मिक्सरला आपण बारीक, साखर थोडीशी घालून मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे, पावडर करून घेणार आहे. त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून होईल इतकं मी जवस घेतलेला आहे आणि जवस आपल्याला मध्यम गॅसवर खमंग भाजून घ्यायचा आहे. जवस घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण लाडूमध्ये याची चव खूप छान लागते, नक्की करून बघा.
कढईमध्ये चमचाभर तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये बदाम, काजू आणि डिंक मी तळून घेत आहे. स्क्रीनवर तुमचं लक्ष राहू दे काही महत्त्वाच्या गोष्टी. जर मेथीच्या लाडूच्या तुम्ही ऑर्डर्स घेत असाल ना, तर याच्यासाठी लागणारं जे गव्हाचं पीठ आहे ते घरातलं चपातीचं न वापरता थोडंसं जाडसर, म्हणजे आपण भाकरीला पीठ दळून आणतो ना तसं 2 नंबरच्या चाळणीनं जर दळून आणलेलं पीठ वापरलात ना तर या लाडूचं टेक्स्चर फार छान येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यांना शक्य असेल त्यांनी साधं गव्हाचं पीठ वापरण्यापेक्षा खपली गव्हाचं जर पीठ वापरलं तर या लाडूची चव अजून जास्त छान लागते. इथं जे तुम्हाला दिसत आहे ते पीठ मी खपली गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. जर हे गहू तुम्हाला अवेलेबल नाही झाले तर साध्या गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा हे लाडू खूप छान होतात, त्याची काळजी नसावी. टीप नंबर 3, हे लाडू चवीला उत्कृष्ट होण्यासाठी गव्हाचं पीठ आणि बाकी पण सगळे जिन्नस तुम्ही कसे भाजलेले आहेत याच्यावर खूप लाडूची चव अवलंबून आहे. त्यामुळं मंद गॅसवरच गव्हाचं पीठ थोडे पेशन्स ठेवून आपल्याला भाजायचं आहे. गॅसचा नॉब लहान करूनच पीठ भाजायचं आहे, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये पण मी आधी सांगितलेलं आहे. यामुळे पीठ एकदम खमंग भाजले जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पीठ भाजून झाल्यानंतर थोडंसं गार करून खाऊन बघायचं. जर टाळूला नाही चिकटलं तर आपलं पीठ भाजून झालेलं आहे असं ओळखावे. गव्हाचं पीठ इथं भाजून झालेलं आहे आणि मी ते बाजूला काढून घेतलेलं आहे. त्याच कढईत मी चमचाभर तूप घालून घेतलेलं आहे आणि जी मेथी आपण भिजत घातली होती दुधामध्ये ती सोडवून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. इथं तूप घालणं ऑप्शनल आहे, फक्त कढईला चिकटू नये किंवा कढईला ग्रीसिंगसाठी तूप घातलेलं आहे. अजून एक महत्त्वाची टीप, मेथी ही थोडीशी चिकट असते, त्यामुळे कढईला सारखं खाली चिकटते. त्यामुळे मेथी परतताना या वातावरणातून अजिबात बाजूला न जाता अगदी मोकळी सळसळीत होईपर्यंत मेथी आपल्याला स्लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. ही मेथी कुठंपर्यंत भाजायची तर मोकळी रव्यासारखी पण झाली पाहिजे आणि त्यातलं दुधाचं जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून गेलं पाहिजे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अगदी मोकळा सळसळीत रवा झाला पाहिजे. आता बऱ्याच वेळा असं होतं की जर मेथी बारीक जास्त झाली ना तर असं परतताना थोड्याशा गाठी गाठी झाल्यासारख्या होतात. तर थोडीशी मेथी भाजून झाल्यानंतर ती परत आपल्याला मिक्सरला लावायची आहे. जसं आता स्क्रीनवर दिसतात ना बारीक गाठी, त्यातलं मॉइश्चर लवकर संपत नाही. यासाठी असं मिक्सरला थोडंसं लावून घ्यायचं आणि तो रवा परत एकदा परतायचा, म्हणजे मेथीमधील मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईल आणि लाडूचं शेल्फ लाईफ वाढेल. थोडक्यात काय तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मोकळा सळसळीत रवा आपला व्यवस्थित भाजून झाला पाहिजे.
इथं वेलची आणि जायफळ मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. गूळ इथं चिरून घेतलेला आहे. ज्यांच्याकडे वजनी प्रमाण नाही त्यांच्यासाठी गूळ कसा भरायचा आहे कपामध्ये ते मी इथं दाखवलेलं आहे. 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे म्हणून इथं 1.5 कप गूळ घेतलेला आहे. इथं आपण प्रमाण डबल केलेलं आहे म्हणून 1.5 कपाचं 3 कप गूळ मी इथं घेतलेला आहे. मेथीमधील मॉइश्चर पूर्ण निघालेला आहे आणि रवा एकदम सळसळीत झालेला आहे. हे ओळखायचं कसं, तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे उलटण्यावरून खाली थोडंसं शेक करत पाडायचं, म्हणजे रवा एकसारखा खाली पडला की ओळखायचं. आता जे डिंक तळून घेतलेला आहे तो मी पावभाजीच्या मॅशरने असं थोडंसं मॅश करून घेतलेलं आहे. मिक्सरला लावायचं नाही, नाहीतर डिंकाची चव किंवा त्याचा क्रंच लाडूमध्ये लागत नाही. आता आपली लाडूची पूर्ण तयारी झालेली आहे. गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे, डिंक, जवस, काजू बदामची पावडर करून घेतलेली आहे कोर्स टेक्स्चरमध्ये आणि मेथीचा रवासुद्धा भाजून घेतलेला आहे. सर्व मिश्रण एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हातानेच करून घ्यायचे. आता पूर्वतयारी तर आपली झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती गुळाचा पाक कसा करायचा. पातेल्यामध्ये 1 टेबलस्पून होईल इतकं तूप घातलेलं आहे, फक्त पातेल्याला ग्रीसिंग व्हावं यासाठी. सगळा चिरून घेतलेला गूळ त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे. गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे, कुठलाही इथं पाक करायचा नाही. मी परत एकदा सांगते, गूळ फक्त आपल्याला मेल्ट करायचा आहे आणि गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, गूळ घेताना एक सारखा चिरून घ्यायचा, म्हणजे
म्हणजे एकसारखा तो विरघळतो.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गूळ विरघळल्यानंतर लगेचच आपल्याला 2 टेबलस्पून होईल इतकं पाणी घालायचं आहे. हे डबल प्रमाण आहे म्हणून 4 टेबलस्पून आहे. गुळामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं आपल्याला कुठलाही पाक करायचा नाही. लगेचच त्या मिश्रणामध्ये जे आपण परातीमध्ये काढून ठेवलेलं लाडूचं मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदमच स्लो आहे, वरून स्पीड पण गॅसचा एकदम स्लो आहे. हे मिश्रण अजिबात आपल्याला शिजवायचं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच स्टेजला आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून पातेलं गॅसवरून पटकन बाजूला करून घ्यायचं आहे. इथंच चूक होण्याची शक्यता असते की पातेलं गॅसवरून पटकन बाजूला नाही केलं तर लाडूचा लाडू न बनता किंवा 4-5 लाडू बनतील आणि उरलेल्या मिश्रणाचा पूर्ण भुगा होईल किंवा मोकळा सळसळीत मिश्रण तयार होईल. ही चूक होऊ नये म्हणून गॅसवरनं पातेलं लगेचच बाजूला करावं आणि लाडू वळून घ्यावेत.
स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित लाडू बांधून होतात. 50 ग्रॅम मेथीमध्ये साधारण 20 ते 22 लाडू तयार होतात. इथं मी डबल प्रमाण केलेलं आहे. जर जास्त प्रमाणात लाडू वळणार असाल तर लाडू वळण्यासाठी अजून एक कोणाला तरी सोबतीला घ्यावे. अजून एक महत्त्वाची टीप सांगायची राहून गेली की जेव्हा तुम्ही पाकामध्ये लाडूचं मिश्रण घालणार आहे त्यावेळी पूर्ण मिश्रण हे रूम टेम्परेचरचं थंड असायला हवे. म्हणजे पाक गरम असेल तर लाडूचं मिश्रण हे थंडच असायला हवे. इथं माझे सगळे मेथीचे लाडू वळून तयार झालेले आहेत आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. जर हा मेथीचा लाडू तुम्ही कुणाला खायला दिला ना तर त्यांना सांगून सुद्धा कळणार नाही की मेथीचा लाडू आहे. इतका छान चवीला तयार होतो आणि अजिबात कडू लागत नाही. इथं माझा मेथीच्या लाडूची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
परत लवकरच भेटूया थंडीतल्या अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.